शिरभावी पाणी पुरवठा योजना कायमस्वरूपी मजीप्राला चालविण्यासाठी देण्याचा निर्णय होणार. पाणी पुरवठा मंत्री नामदार गुलाबराव पाटील आणि आमदार शहाजीबापू पाटील यांच्या उपस्थितीत आज बैठक. सांगोला तालुक्यासाठी वरदानदायी असलेली शिरभावी प्रादेशिक पाणी पुरवठा योजना कायमस्वरूपी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने चालवावी यासाठी उद्या महत्त्वपूर्ण बैठक निर्णय घेण्यात येणार आहे. राज्याचे पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री नामदार गुलाबराव पाटील आणि आमदार शहाजीबापू पाटील यांच्या उपस्थितीत आज बुधवार चार सप्टेंबर रोजी मंत्रालय उच्चस्तरीय अतितात्काळ बैठक आयोजित करण्यात आली आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची शिरभावी ब्याऐंशी शिरभावी पा प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजना सन दोन हजार तीस सालापर्यंतची सांगोला तालुक्याची लोकसंख्या गृहीत धरून दररोज बावीस एम एल एल डी पाणी पुरवठा करण्याची क्षमता असलेली पाचशे चौतीस किमीची नव्याण्णव कोटी दोन लाख रुपये सुधारित खर्चाची योजना पूर्णत्वास आली. शिरभावी योजना कार्यान्वित करताना ही योजना महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने पुढील पंधरा वर्ष चालवावी असा ठराव पंचवीस मे दोन हजार पाच रोजी झाला होता. वीस मार्च दोन हजार वीस रोजी पंधरा वर्षाची मुदत संपल्याने शिरभावी योजना हस्तांतरण करून घ्यावे असे पत्र माजी प्राणे जिल्हा परिषदेला पाठवले होते. त्यानंतर आमदार शहाजीबापू पाटील यांनी पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडे पत्रव्यवहार करून या योजनेला ऊर्जास्तावस्था प्राप्त करून दिली. तसेच या योजनेच्या नूतनीकरणासाठी तीनशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला असून सदर योजनेचे काम अंतिम टप्प्यात आहे. सांगोला तालुक्यातील वरदानदायी असलेल्या शिरभावी प्रादेशिक पाणी पुरवठा योजना महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्याकडून कायमस्वरूपी चालविण्यासाठी राज्याचे पाणी पुरवठा स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील आणि आमदार शहाजीबापू पाटील यांच्या उपस्थितीत आज बुधवार चार सप्टेंबर रोजी मंत्रालयात उच्चस्तरीय तात्काळ बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीला पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाने प्रधान सचिव, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे सचिव, जलजीवन मिशनचे मिशन संचालक, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे मुख्य अभियंता, सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अधीक्षक अभियंता, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता, जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता उपस्थित राहणार.